ध्यानी आले. ऐसे जाणून राम भक्ती करता ऐश्वर्य ते लाभले. आता धर्म सख्या तुझ्या पुढतिया नम्रत्व तेणे असे. इच्छा हो जशी मानसी धरितसे हा देह तुझा असे. सद्गुरुनाथ महाराज की जय. आपल्या जीवनाचे प्रयोजन, उद्दिष्ट, जीवनात नक्की काय मिळवायचं आहे त्याबद्दल निश्चित विचार केला पाहिजे. नाहीतर माणसाची स्थिती कशी होते? आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वाढला थोर झाला, केला केला व्यापतो फार केला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. सद्गुरुनाथ महाराज की जय. असे होऊ नये म्हणून संत आपल्याला सावध करतात. समर्थ म्हणतात, शरीर सार्थक करावे हरिभक्ती करून या. भक्ती म्हणजे भगवंतावरील अतीव प्रीती. भक्ती ही भीतीतून नाही तर प्रीतीतून जन्माला आली पाहिजे. आमच्या गादीचे मालक देवर्षी नारद भक्तीची व्याख्या करताना म्हणतात, सा तू अस्मिन् परम प्रेम रूपा अमृत स्वरूपाच. आपले सर्व व्यवहार, सर्वस्व प्रेमाने भगवंताला अर्पण करणे म्हणजे भक्ती. भक्तीचे विषय बदलले पण प्रेम आणि निष्ठा तीच राहिली. पुंडलिक आई वडिलांची सेवा करताना एवढा दंग झाला की पांडुरंग आला तरी त्याला भेटला नाही. वीट फेकून सांगितलं की माझ्या आई वडिलांची सेवा होईपर्यंत इथेच उभा राहा. तुकाराम महाराज त्याची भक्ती प्रेम पाहून म्हणतात, रे पुण्या मातलासी, कारे पुण्या मातलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी, कारे पुण्या मातलासी, कारे पुण्या मातलासी. कैसा वीट भिरकावली, वीट भिरकावली वीट, कारे पुण्या मातलासी, कारे पुण्या.
लक्ष्मणासाठी भरतासाठी बंधुभक्ती, सीतेसाठी पतिभक्ती, रामासाठी पितृभक्ती, तसेच देशभक्तांसाठी मातृभूमी हाच भक्तीचा विषय राहिलेला आहे. त्यांचे आईवरील प्रेम मातृभूमीच्या अथांग प्रेमात परिवर्तित होऊन ही ध्येयवेडी माणसे आपल्या देहाविषयी इतकी उदासीन होतात की देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव या भावनेने पेटून उठतात. आपल्या भारत मातेला परदास्य शृंखलातून मुक्त करण्यासाठी वंदे मातरमचा नारा बंगालमधील बंकिमचंद्र चॅटर्जी नावाच्या एका प्रतिभावंत साहित्यिकानं दिला 1875मध्ये आणि त्या गीताच्या तालावर अवघा देश राष्ट्रभावनेने पेटून उठला. त्याच वंदे मातरमचं सामर्थ्य सांगताना आमचे ग. दि. माडगूळकर म्हणतात,